आठवीच्या N M M S या परीक्षेची तयारी करत असताना किंवा कोणत्याही नवीन स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर गणित ह्या विषयांतर्गत येणारा, गणित या विषयाशी संबंधित असलेला एक अत्यंत महत्त्वाचा भाग तो म्हणजे त्रिकोणांची एकरूपता. आता त्रिकोणांची एकरूपता हा भाग शिकत असताना पहिल्यांदा त्रिकोणांच्या एकरूपतेच्या कसोट्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे. त्रिकोण एकरूपतेच्या कोणत्या कोणत्या कसोट्या आहेत पहिल्यांदा आपण त्यांची माहिती मिळवून घेऊया थोडक्यात आणि मग जाऊया आपण सराव प्रश्नांकडे. बघा, त्रिकोण एकरूपतेच्या एकूण पाच कसोट्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत ते बघूया. पहिली कसोटी आहे बघा, बा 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 कसोटी, म्हणजेच बाजू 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 कसोटी, ज्याला आपण साईड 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 टेस्ट म्हणतो. सेमीचे विद्यार्थी असतील तर साईड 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 टेस्ट, बरोबर. मग आता बा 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 कसोटी काय? जर समजा आपल्याला दोन त्रिकोण दिलेत, किती त्रिकोण दिलेत? दोन त्रिकोण. तर पहिल्या त्रिकोणाच्या पण तीन बाजू, पहिल्या त्रिकोणाच्या तीन बाजू क्रमाने दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूंशी जर कशा असतील, एकरूप असतील, काय असतील, एकरूप असतील, तर याचा अर्थ असा की ते दोन त्रिकोण बा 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 कसोटीनुसार एकमेकांशी एकरूप आहेत असं आपण सांगू शकतो. दुसरी कसोटी बा को बा कसोटी, म्हणजेच याचा अर्थ काय बघा, बाजू म्हणजे साईड, अँगल म्हणजे कोन आणि पुन्हा side S A S test. याच्यात काय असतं, दोन त्रिकोण दिले असतील तर पहिल्या त्रिकोणाच्या दोन बाजू, पहिल्या त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन, म्हणजे याचा अर्थ असा त्यांच्या मधला कोन, दोन बाजू आणि त्यांचा मधला कोन, सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, two sides and angle between them, त्यांच्या दोघांचा मधला अँगल जर का एकरूप असेल, लक्षात येत आहे का, पहिल्या त्रिकोणाच्या दोन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन बाजूंशी एकरूप असतील, पहिल्या त्रिकोणाच्या दोन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत बाजूंशी एकरूप असतील आणि त्यांचा मधला कोन एकमेकांशी एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप असतात.
तिसरी कसोटी कोबाको कसोटी. कोबाको कसोटी म्हणजे याचा अर्थ असा angle side angle test, A S A test. याच्यामध्ये काय होईल, पहिल्या त्रिकोणाचे दोन कोन दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोनांशी एकरूप असतील आणि त्या दोन्ही कोनांनी समाविष्ट केलेली बाजू जेव्हा एकमेकांशी एकरूप असतील तेव्हा ते दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार म्हणजे याचा अर्थ असा ए एस ए टेस्टनुसार दोन अँगल असतील, पहिल्याचे दोन अँगल दुसऱ्याचे दोन अँगल क्रमाने एकमेकांशी कॉन्ग्रंट असतील आणि त्यांनी इन बिटवीन साईड त्यांची इन बिटवीन साईड जी असेल ती पण एकमेकांशी कॉन्ग्रंट असेल तर ते दोन त्रिकोण ए एस ए म्हणजेच कोबाको कसोटीनुसार एकरूप आहेत असं आपण म्हणू शकतो. चौथी कसोटी आहे को को बा कसोटी किंवा ज्याला आपण बा को को कसोटी असं म्हणतो, म्हणजे याचा अर्थ असा अँगल अँगल साईड टेस्ट किंवा साईड अँगल अँगल टेस्ट म्हणजेच ए ए एस टेस्ट किंवा एस ए ए टेस्ट. याच्यात काय असतं, पहिल्या त्रिकोणाची एक बाजू एक बाजू कोणती पण दुसऱ्या त्रिकोणाच्या एक बाजूशी एकरूप असेल, त्यानंतर त्या बाजूचा लगतचा कोन लगतचा कोन डावीकडचा किंवा उजवीकडचा जो असेल तो, ज्याला आपण adjacent angle of the side म्हणतो, आणि समोरील कोन म्हणजेच opposite angle of that side जर एकमेकांशी एकरूप असतील, पहिल्या त्रिकोणाची कोणती तरी एक बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजूशी एकरूप असेल, त्या बाजूचा लगतचा कोन म्हणजे त्या बाजूचा ॲडजसंट अँगल आणि त्या बाजूच्या समोरील कोन जेव्हा एकमेकांशी तिघच्या तिघं एकरूप असतील तेव्हा ते दोन त्रिकोण कोबाको कसोटीनुसार म्हणजे बाको को कसोटीनुसार म्हणजेच कोकोबा कसोटीनुसार एकमेकांशी एकरूप आहेत असं आपण सांगू शकतो. आणि पाचवी कसोटी आहे कर्णभुजा कसोटी म्हणजेच hypotenuse side test, diagonal side test असं आपण तिला म्हणू शकतो. मग ही काय आहे, या ठिकाणी जे दोन त्रिकोण असतील हे दोन त्रिकोण महत्त्वाची अट आहे काटकोन त्रिकोण असतील, दोन काटकोन त्रिकोण असतील तर पहिल्या त्रिकोणाचा कर्ण दुसऱ्या त्रिकोणाच्या कर्णाशी एकरूप असेल आणि पहिल्या त्रिकोणाची कोणती तरी एक बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या एका संगत बाजूशी जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार म्हणजे ज्याचा अर्थ असा हायपोटेनियस साईड टेस्टनुसार त्या ठिकाणी एकमेकांशी कॉन्ग्रंट असतील असं आपण म्हणू शकतो. अशा या पाच कसोटी आपल्याकडे आहेत.
बरोबर. त्यानंतर शिरोबिंदूंमधील एकास एक संगती काय भानगड असते, शिरोबिंदूंमधील एकास एक संगती काय असते ते पण समजून घेऊया. प्रत्येक त्रिकोणाला तीन तीन शिरोबिंदू असतात. किती शिरोबिंदू असतात? तीन तीन शिरोबिंदू असतात. मग पहिल्या त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन शिरोबिंदूंशी जुळतात. मग ते नेमके कसे जुळतात? तर ते एकूण सहा पद्धतीने एकमेकांशी जुळतात. कसे जुळतात? सहा पद्धतीने. सहा वेगवेगळ्या शक्यता असतात. त्या कशा असतात लक्षात घ्या. समजा ट्रँगल ए बी सी म्हणजे त्रिकोण ए बी सी आहे आणि त्रिकोण पी क्यू आर आहे आपल्याकडे, तर यांच्या एकास एक संगती कशा लिहितात बघा. A B C, A B C, A B C तीन झाले, ए बी सी चार, ए बी सी पाच आणि ए बी सी सहा. पहिल्या त्रिकोणाचे हे तीन तीन शिरोबिंदू एकाच क्रमाने असतात. आता दुसरा त्रिकोण कसा येतो बघा. पहिले पी क्यू आर जसाचा तसा घेऊ आपण. काय करूया, पी क्यू आर जसा तसा घेऊ. नंतर पहिलं बिन पहिलं जे अक्षर आहे ते पी जसं तसं ठेवूया, आर आणि क्यूची अदलाबदल करूया. बघा लक्षात घ्या कसं लिहायचं. ए बी सी टू, हा बाण म्हणजे काय असतो two P Q R. A B C two, P जसा तसा ठेवलं, पहिला शिरोबिंदू जसा तसा ठेवला, आर आणि क्यूची अदलाबदल केली. आता A B C two, Q पासून सुरुवात करायची, क्यू आर पी. आता क्यू जसा तसा ठेवायचा, आर आणि पीची अदलाबदल करायची. त्यानंतर पाचवी संगती कशी लिहायची बघा, आर पासून सुरुवात करायची, आर पी क्यू, आणि याला काय करायचं, आर जसा तसा ठेवायचा, क्यू आणि पीची अदलाबदल करायची. बघा पी पी जसा तसा ठेवला, क्यू आर घेतला, क्यू आणि आरची अदलाबदल केली, क्यू जसा तसा ठेवला, आर पी घेतला, आणि आता क्यू जसा तसा ठेवून पी आणि आरची अदलाबदल केली. नंतर आर पुढे घेतला, पी क्यू मागे घेतला, आर जसा तसा ठेवला, पी आणि क्यूची अदलाबदल केली. अशा एकास एक सहा संगती आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो. ही सगळी जनरल माहिती आता या ठिकाणी झाली. एकास एक संगती म्हणजे काय, हा पहिला त्रिकोण आहे, हा दुसरा त्रिकोण आहे, याचं नाव समजा ए बी सी आहे, याचं नाव पी क्यू आर आहे. हे कुठल्या तरी एका कसोटीनुसार एकमेकांशी एकरूप आहेत. हा त्रिकोण उचलून याच्यावर ठेवला तर कोणता शिरोबिंदू कोणत्या शिरोबिंदूच्या जोडीत येतो त्याला म्हणतो आपण एकास एक संगती. मग आता याच्यावर आधारित काही सराव प्रश्न आहेत, ते कसे सोडवायचे आणि पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवायचे ते आता आपण समजून घेऊया. अत्यंत सोपे प्रश्न असतात बघा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी बघा पहिला प्रश्न, आकृतीत त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एस आर क्यू हे त्रिकोणाच्या एकरूपतेच्या कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते सांगा. बघा आपल्याला काय करायचे, इथं खुणा बघायच्या आहे. आता खुणा बघताना कशा बघायच्या लक्षात घ्या. जी बाजू असते त्या बाजूंवर रेषांनी खुणा केलेल्या असतात, रेषांनी खुणा केलेल्या असतात. त्या कशा असतात? एक रेषेची खूण असेल, दोन रेषांची खूण असेल किंवा तीन रेषांची खूण असेल. आता अशी खूण दोन वेळा आली तर एक बा, अशी खूण दोन वेळा आली तर पुन्हा बा, अशी खूण तीन वेळा आली तर तिसरा बा, बरोबर. मग आपल्याला अशी खूण बाजूंवर केलेली असते. आणि कोपरे जे असतात, कोपरे कोन, त्यांच्या कोणांजवळ कशा खुणा असतात? एकतर टिंब असतील, एकतर गुणाकाराची फुली असेल, एकतर सिंगल कंस असेल, एकतर डबल कंस असेल किंवा बरोबरचं चिन्ह असेल. मग आता बघा या आकृतीत आपल्याला बघायचं काय काय दिसतंय आपल्याला. बघा काळजीपूर्वक लक्ष द्या. या ठिकाणी बघा दोन त्रिकोण आहेत. हा पी क्यू आर त्रिकोण असा आहे बघा आणि हा एस आर क्यू त्रिकोण असा आहे. बघा आता याच्यावर एक खूण आहे, याच्यावर एक खूण आहे, म्हणजे हा झाला तुमचा एक बा. हा कोपरा बघा या या त्रिकोणाचा हा कोपरा, या त्रिकोणाचा हा कोपरा म्हणजे झाला तुमचा को, बरोबर. आणि अजून एक बाजू बघा ही कशी दोघांना सामायिक. हे दोन त्रिकोण आपल्याला कसे दिसतील तर हा त्रिकोण एक असा दिसणार बघा आणि हा जो इकडचा त्रिकोण आहे हा आपल्याला असा दिसणार, बरोबर. हा कोपरा या कोपऱ्याशी एकरूप आहे, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे आणि ही बाजू दोघांमध्ये कशी आहे सामायिक आहे, कॉन्क्रंट आहे, म्हणून बा को बा कसोटी त्या ठिकाणी तयार होते. कोणती कसोटी तयार होते? बा को बा, ऑप्शन नंबर चार. समजलं का बघा प्रश्न? आपल्याला फक्त काय करायचं, खुणा बघायच्या आणि त्या खुणांचे क्रम योग्य पद्धतीने लावून कसोटीचं नाव तयार करायचे. पुढचा प्रश्न दुसरा, जर एका त्रिकोणाचे दोन कोन त्यांच्यात समाविष्ट नसलेली एक बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचे संगत दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसलेली संगत बाजू यांच्याशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतील? आता लक्षात घ्या बघा, आपण कसोट्या बघितल्या इथं काय म्हटलं आहे, दोन दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसलेली बाजू, हे दोन कोन आणि ही त्यांच्यात समाविष्ट असलेली बाजू आहे म्हणून ही कसोटी येणार नाही. हे दोन कोन बघा आणि ही बाहेरची बाजू आहे, ही बाहेरची बाजू आहे म्हणजे कोकोबा कसोटी येणार किंवा बाकोको कसोटी येणार. कोणती कसोटी येणार? कोकोबा किंवा बाकोको कसोटी येणार, ऑप्शन नंबर तीन. तिसरा प्रश्न बघूया, काय तिसरा प्रश्न बघा. तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे, पुढील आकृतीतील दिलेल्या जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आणि शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत? आता बघा ही बाजू या बाजूशी एकरूप आहे, ही बाजू या बाजूशी एकरूप आहे आणि ही बाजू दोघांना सामायिक आहे. म्हणजे याचा अर्थ असा या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंशी एकरूप आहेत, म्हणजेच बा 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 कसोटी आहे. बा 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 कसोटीचे तीन पर्याय आपल्याला दिसत आहेत, एक दोन तीन, बरोबर. मग आता एकास एक संगती आपल्याला सांगायची तर आपण काय करायचं पहिल्यांदा बघा, याचे तीन शिरोबिंदू लिहून घ्यायचे, A B C A B C A B C. बघा हे ती सगळ्यांमध्ये ए बी सी लिहिलेलं आहे. आता ए बी सी जर आपण घेतला तर ही बाजू खाली येणार बघा, ही बाजू कुठे येणार? खाली, आणि ही बाजू याच्यावर येणार, ही बाजू याच्यावर येणार. मग आता हे जुळतील कसे एकमेकांशी बघा, इथं बघूया आपण. एवर ए बिंदू येणार नाही, एवर ए बिंदू येणार नाही, तर एवर कोणता बिंदू जाणार? सी बिंदू जाणार. मग एवर सी बिंदू असल्यास दोन शक्यता आपल्याकडे आहेत, पहिली, दुसरी आणि चौथी, बरोबर. मग एवर सी बिंदू गेला तर बी वर कोणता बिंदू येणार? बी वर डी बिंदू येणार, याच्यात बी डी आहे, याच्यात बी डी आहे, बरोबर. आता इथं चुकून बघा C D A C D A double दिलं गेलं आहे, C D A C D A double दिलं गेलं, पण हा बाकोबा आहे, ही बाबाबा आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर आहे. हा त्रिकोण उचलून ह्या त्रिकोणावर ठेवला तर कसा जुळेल तर बघा, इथं डी येणार, इथं सी येणार, येत आहे का लक्षात बघा, इथं डी येणार, इथं सी येणार आणि ए इथं येणार. बघा सी वर काय येणार? ए, म्हणून हा सी बिंदूच्या शेवटच्या अक्षराला काय आलं? C D A, A B C C D A, option number दोन आपला या ठिकाणी तंतोतंत बरोबर येतोय. प्रश्न चौथा बघा, पुढील आकृतीतील जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकमेकांशी एकरूप आहेत? सरळ सरळ बघा, नव्वद नव्वद अंशाचे कोन आहेत, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, कर्ण दोघांना कॉमन आहे, म्हणजे कर्ण कर्ण एकरूप आहेत, बाजू बाजू एकरूप आहेत, म्हणजेच कर्णभुजा कसोटी त्या ठिकाणी आपण सांगू शकतो. बघा खूप सोपे प्रश्न आहेत, फक्त आपल्याला कसोट्या माहीत पाहिजेत आणि कसोट्या वापरता आल्या पाहिजेत. बघा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाच, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमधील एकास एक संगती जास्तीत जास्त किती प्रकारे लिहिता येतात? आपण चालूच बघितलं सुरुवातीला, एकूण सहा प्रकारे लिहिता येतात. प्रश्न सहावा, पुढील त्रिकोण कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतील? बघा ही बाजू ह्या बाजूशी जुळते, ही बाजू ह्या बाजूशी जुळते, म्हणजे ह्या त्रिकोणाची घडी सरळ सरळ अशी घालायची, म्हणजे हा जो क्यू बिंदू आहे हा एसवरच येणार, पी बिंदू पी बिंदूवरच येणार, आर बिंदू आर बिंदूवरच येणार. म्हणजे याचा अर्थ काय, पी क्यू आर हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणावर पी क्यू आरवर पी क्यू आर जोडणार, पी एस आर जोडणार, P S R, P Q आरवर पी एस आर जोडणार, म्हणजे ऑप्शन नंबर दोन, पी क्यू आरवर पी एस आर जोडणार. जशीच्या तशी आपल्याला काय करायची, घडी घालायची, हा त्रिकोण वरती घेऊन जायचा आहे, म्हणजे क्यू बिंदूजवळ एस बिंदू येणार, पी जवळ पी राहणार, आर जवळ आरच राहणार, म्हणून पी एस आर ही एकास एक संगती येणार. सातवा प्रश्न बघा, चौकोन पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे. हा जो मोठा चौकोन दिसतोय हा समांतरभुज चौकोन आहे. तर कर्ण पी आरमुळे तयार होणारे दोन त्रिकोण बघा, हे दोन त्रिकोण पुढीलपैकी कोणत्या कसोटीनुसार एकरूप नाहीत नाहीत असं विचारले. बघा आता ही बाजू कॉमन आहे दोघांमध्ये, हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, ही दोघांची मधली बाजू म्हणजे कोबाको कसोटी येऊन गेली, बरोबर. आता समोरासमोरील बाजू एकरूप असतात, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप असेल, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप असेल, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप असेल, ही बाजू दोघांमध्ये कशी आहे, कॉमन आहे, म्हणजे बाबाबा कसोटी पण येऊन गेली. बघा कोबाको येऊन गेली, बाबाबा येऊन गेली. बघा ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, म्हणजे कोबाको कसोटी पण येऊन गेली. फक्त कर्णभुजा कसोटी येणार नाही, कारण इथं नव्वद अंशाचा कोणताही कोन दिलेला नाही, म्हणून कर्णभुजा कसोटी येणार नाही. पुढचा आठवा प्रश्न बघा, त्रिकोण ए बी सी एकरूप त्रिकोण पी क्यू आर आहे, बरोबर. कोन सी ए बी, कोन सी ए बी ह्या कोनाची एकास एक संगती पुढीलपैकी कोणती? कोन सी ए बीची एकास एक संगती आपल्याला सांगायची. आता हे कशा क्रमाने घेतलं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सी नंतर ए नंतर बी, तर आपल्याला काय करावं लागेल, पहिले आर घ्यावा लागेल, पहिले आर घ्यावा लागेल, नंतर पी घ्यावा लागेल, नंतर क्यू घ्यावा लागेल, म्हणजे कोन आर पी क्यू. बघा कोन आर पी क्यू म्हणजे ऑप्शन नंबर पुन्हा दोन या ठिकाणी बरोबर येतोय. बघा प्रश्न नववा बघा, सोबतच्या आकृतीत चौकोन ए बी सी डी हा एक पतंग आहे, तर त्रिकोण B C M, B C M हा इकडचा त्रिकोण, त्रिकोण डी सी एम ह्या त्रिकोणाशी कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील? बघा हा एक बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, ही बाजू दोघांमध्ये कॉमन आहे, आणि हा या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन, इकडे बी नव्वदचा कोन आहे, म्हणजे बाको बा कसोटी येणार, बरोबर. हे दोन्ही त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत असं विचारलं आपल्याला, बरोबर. बाबा बा कसोटी येणारच नाही. आता कोणत्याच खुणा आपल्याला इथं दिल्या नाहीत, पण या दोन बाजू सारख्या असतात, तर कर्णभुजा कसोटी येणार, पण कर्णभुजा इथं दिलेली नाही आपल्याला. बघा ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, दोन बाजू एकरूप आहेत, ही बाजू कॉमन आहे, म्हणजे बाबा बा कसोटी येणार. कोणती कसोटी येणार? बाबा बा कसोटी येणार. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहा, जर एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि संगत बाजू यांच्याशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप असतील असं आपण सहजपणे सांगू शकतो. चला पुढचा अकरावा प्रश्न, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण X Y Z B C A to Y Z X या संगतीत एकमेकांशी एकरूप आहेत. म्हणजे बी बिंदू वाय बिंदूशी जोडतोय, सी बिंदू झेड बिंदूशी जोडतोय, ए बिंदू एक्स बिंदूशी जोडतोय. तर पुढीलपैकी सत्य विधान कोणतं? कोन ए कोन एक्सशी एकरूप असेल बरोबर, कोन बी कोन वायशी एकरूप असेल म्हणजे ही चुकीची आहे. कोन ए एक्सशी एकरूप आहे बरोबर, कोन बी कोन वायशी एकरूप आहे बरोबर, कोन सी कोन झेडशी एकरूप आहे. विधान नंबर दोन या ठिकाणी तंतोतंत सत्य आहे. बारावा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एस आर क्यू हे कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? त्रिकोण पी क्यू आर हा त्रिकोण आहे बघा आणि त्रिकोण एस आर क्यू दोघांमध्ये ही बाजू कॉमन आहे, म्हणजेच बाबा बा कसोटीनुसार एकरूप आहे. बघा दोन दोन खुणा केल्या आहेत, ही बाजू ह्या बाजूशी, ही बाजू ह्या बाजूशी, ही बाजू एकमेकांशी दोघांशी स्वतःशी एकरूप आहे. म्हणजे या त्रिकोणाचे तिन्ही बाजू बघा एक दोन तीन, या त्रिकोणाचे तीन बाजू एक दोन तीन एकमेकांशी एकरूप आहेत, म्हणून बाबा बा कसोटी त्या ठिकाणी येणार. पुढचा प्रश्न तेरावा, पुढील दिलेल्या जोडीतील त्रिकोण हे शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार आणि ते कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? बघा नव्वद अंशाचा कोन या ठिकाणी दिला आहे, हा पण नव्वदचा असेल, म्हणजे हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, ही बाजू दोघांमध्ये कॉमन आहे, म्हणजेच बा को बा बा को बा कसोटीनुसार एकरूप असतील. मग आता आपल्याला एकास एक संगती सांगायची. एल एम ओ, हा एल एम ओ घेतला आपण, एल एम ओ असं गेलोय आपण तर असं आपल्याला जावं लागेल, एल एन ओ असा पाहिजे, म्हणजे पहिला ऑप्शन चुकीचा आहे. एल ओ एम आपण असं गेलो बघा, एल ओ एम तर एल ओ एन पाहिजे, दोन नंबरचा ऑप्शन तंतोतंत बरोबर आहे, पण कसोटी चुकीची आहे. पुढचा बघा L M O, L M O आणि ओ एल एन, इथं पण कसोटी चुकीची आहे. मग चार ऑप्शनपैकी तिसरा ऑप्शन राहिला आपला. तिसऱ्या ऑप्शनमध्ये बाकोबा कसोटी आहे बरोबर, बाकोबा कसोटी आणि क्रम काय दिला बघा एल ओ एम आणि एल ओ एन, तीन नंबरचा ऑप्शन आपला तंतोतंत या ठिकाणी जुळतोय बघा. चौदावा प्रश्न बघा, त्रिकोण एल एम एन व त्रिकोण पी क्यू आर हे शिरोबिंदूच्या एम एन एल व क्यू आर पी ह्या एकाच एक संगतीनुसार, म्हणजे एम बिंदू क्यूच्या जोडीत आहे, एन बिंदू आरच्या जोडीत आहे, एल बिंदू पीच्या जोडीत आहे, तर पुढीलपैकी सत्य विधान कोणतं? रेख एम एन बघा, रेख एम एन रेख क्यू आरशी एकरूप आहे बरोबर, रेख एन एल हा आर पीशी एकरूप आहे, चुकीचा आहे, आर पीशी पाहिजे, इथं क्यू पीशी दिलं. दुसरं विधान एम एन पी आर एकरूप आहे, हे पण चुकीचं आहे. तिसरं विधान एल एम एल एम पहिलं तिसरं अक्षर आहे, क्यू आर पहिलं दुसरं आहे, हे पण चुकीचं आहे. एम एन बघा, एम एन बघा, एम एन ही बाजू क्यू आरशी एकरूप आहे बरोबर, एन एल ही बाजू दुसरं तिसरं अक्षर आर पीशी एकरूप आहे बरोबर, आणि एम एल म्हणजे पहिलं तिसरं अक्षर क्यू पीशी एकरूप आहे बरोबर आहे. विधान नंबर चार या ठिकाणी तंतोतंत जुळते बघा. काय करायचं आपल्याला, हे अक्षर पहिले अक्षर जे पहिली जी जोडी दिली ज्या क्रमाने असेल त्याच क्रमाने दुसरी बाजू पाहिजे. बघा रेख एम एन पहिलं दुसरं अक्षर आहे तर क्यू आर हे पहिलं दुसरं आहे, ही बरोबर जुळते, पण एन एल दुसरं तिसरं अक्षर आहे, इथं क्यू पी पहिलं तिसरं घेऊन टाकलं म्हणून ही चुकीची आहे.
ज्या क्रमाने याच्यातले दोन अक्षरं घेतले असतील त्याच क्रमाने याच्यातले दोन अक्षरं पाहिजेत, ते विधान तंतोतंत सत्य असेल. चला पंधरावा प्रश्न बघूया. पंधरावा प्रश्न काय बघा, कर्णभुजा कसोटीने दोन्ही त्रिकोण एकमेकांशी एकरूप आहेत ते दाखवण्यासाठी आकृतीत दिलेल्यापैकी आणखी आवश्यक माहिती कोणती? इथं खूण असली पाहिजे होती, म्हणजे रेख पी एम आणि रेख एस एम एकरूप आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवावं लागेल, म्हणजे ऑप्शन नंबर दोन आपला बरोबर आहे. कारण बघा हा कर्ण हा कर्ण एकमेकांशी एकरूप असेल, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप असेल, हा नव्वदचा कोन आहे, हा नव्वदचा कोन आहे, म्हणून रेख पी एम आणि रेख एस एम एकरूप आहेत हे दाखवणं आकृतीमध्ये गरजेचं होतं. सोळावा प्रश्न, आकृतीत दिलेल्या माहितीवरून त्रिकोण ए बी ई, त्रिकोण ए बी ई हा इकडचा त्रिकोण एवढाच बघा, हा त्रिकोण सी डी ही शी एकरूप कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत? बघा ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, बरोबर. हा विरुद्ध कोन आहे, हा विरुद्ध कोन या विरुद्ध कोनाशी एकरूप असेल, म्हणजे को बा को कसोटीनुसार एकरूप आहेत. पर्याय क्रमांक एक. सतरावा प्रश्न बघा, त्रिकोण एल एम एन एकरूप त्रिकोण एक्स वाय झेड पुढीलपैकी असत्य विधान कोणतं? रेख एल एम एकरूप रेख एक्स वाय सत्य, रेख एम एन दोन आणि तीन नंबरचं अक्षर घेतलं, एक्स झेडची एकरूप आहे, एक्स झेडची एकरूप आहे, हे विधान चुकीचं आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार दोन नंबरचं. असत्य विधान आपल्याला काढायचं. बघा तिसरं एल एन पहिलं तिसरं अक्षर आहे, एक्स झेड पहिलं तिसरं अक्षर आहे, एम एन दुसरं तिसरं अक्षर आहे, वाय झेड दुसरं तिसरं अक्षर आहे, म्हणून दोन नंबरचं विधान असत्य आहे असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. बघा चला प्रश्न क्रमांक अठरा बघा, सोबतच्या आकृतीत दिलेल्या माहितीवरून त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एस टी आर हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील? बघा बघूया, ही बाजू ह्या बाजूशी एकरूप आहे, हा कोन ह्या कोनाशी एकरूप आहे, हा विरुद्ध कोन आहे बघा याच्याशी एकरूप आहे, म्हणजेच बा को को बा को को कसोटीनुसार म्हणजेच को को बा कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण एकमेकांशी एकरूप आहेत. प्रश्न एकोणवीसावा, जर एका त्रिकोणाचे दोन कोन व त्यांनी समाविष्ट केलेली बाजू म्हणजे इकडे को इकडे को आणि आतमध्ये बाजू कोबाको कसोटी त्या ठिकाणी तयार होते. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, जर एका त्रिकोणाचे दोन कोन व त्यांच्यात समाविष्ट नसलेली बाजू एक बाजू हे दुसऱ्या त्रिकोणाचे दोन संगत कोन व त्यांच्यात समाविष्ट नसलेली संगत बाजू यांच्याशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतील? हा प्रश्न रिपीट झाला बघा, मागे परत एकदा ह्या सराव संचात येऊन गेला, म्हणून कोकोबा कसोटी त्या ठिकाणी येणार किंवा बाकोको कसोटी. आता चालूच कोणतरी एक कमेंट केला होता, बघूया काय होता कमेंट, परत एकदा त्या ठिकाणी कमेंट करा कोणतरी, म्हणजे तो कमेंट आपल्याला दिसेल. बघा कोणी पाठवला होता बघा, या पद्धतीने आपण वीस प्रश्न सहजपणे फक्त चोवीस मिनिटात या ठिकाणी पंचवीस मिनिटात सोडवले बघा. अशाच पद्धतीचे एक किंवा दोन प्रश्न तुमच्या बावीस तारखेला होणाऱ्या परीक्षेत येऊ शकतो आणि अत्यंत सोपे असतात. फक्त कसोट्या लक्षात ठेवायच्या आहेत. बाबा बा तिन्ही बाजू तिन्ही बाजूंशी एकरूप असेल. बाकोबा दोन बाजून त्यांच्या मधला कोन, कोबाको दोन कोन त्यांच्या मधली बाजू. कर्णभुजा कसोटी त्रिकोण काटकोन त्रिकोण पाहिजेत, कर्ण कर्ण एकरूप पाहिजेत, एक बाजू एक बाजू एकरूप असते. त्यानंतर कोकोबा कसोटी म्हणजे कोणते तरी दोन कोन आणि त्यांच्यामध्ये नसलेली बाजू जेव्हा एकरूप असेल तेव्हा कोकोबा कसोटी असेल. आता रेषा मारलेल्या असतील तर त्यासाठी बाजू घ्यायच्या असतात, कोपऱ्यांवर खुणा केल्या असतील तर त्यासाठी कोन घ्यायचे असतात. या पद्धतीने लक्षात घ्या. दोन त्रिकोण जेव्हा एकमेकांना जोडून असतात बघा अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने असतात तेव्हा एक बाजू कॉमन असते बघा ही दोघांमध्ये, ती ॲटोमॅटिकली एकमेकांशी एकरूप असते. त्यानंतर बघा दोन रेषा एकमेकांना अशा छेदत असतील तर हा कोन ह्या कोनाशी ॲटोमॅटिक एकरूप असतो, खूण केलेली नसेल तरी, तेव्हा हा कोन कॉमन असतो. इथं या बाजू कॉमन असतात. तर अजून अशा पद्धतीचे कोन येतात बघा जे एकमेकांमध्ये अटकलेले असतात, तिथं पण ही बाजू दोघांमध्ये कॉमन असते. अशा विविध प्रकारच्या आकृत्या नीट लक्षात घ्या. अजून काही प्रश्न सोडवा, सराव करून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण आता विचारू शकतात, कारण आपल्याकडे आता फक्त एकोणीस, वीस आणि एकवीस तीन दिवस बाकी आहेत. उद्या आपण पुन्हा भेटू, पुन्हा वेगळ्या विषयाला घेऊन, वेगळ्या घटकाला घेऊन. परंतु आजच्या लेक्चरला आपल्याला काही अडचण असेल कसोट्यांच्या बाबतीत, एकरूपतेच्या बाबतीत, तर काही सेकंदात आपण विचारू शकतो. बघा सर, पेपरला रफ कामासाठी पेपर घेऊन जाऊ शकतो का? अजिबात नाही. पुन्हा सांगतो, महत्त्वाची कमेंट आहे बघा, कुठल्याही पेपरसाठी सॅट असो का मॅट असो, बुद्धिमत्ता असो का शालेय क्षमता चाचणी असो, रफ कागद वापरू दिला जात नाही. का? तर तुमच्या प्रश्नपत्रिकेवर खालच्या बाजूला एक कोरा पट्टा दिलेला असतो रफ वर्क करण्यासाठी, तिथं तुम्ही पेनने पेन्सिलीने रफ वर्क करू शकतात आणि उदाहरण सोडवू शकतात किंवा अक्षर मालिका लिहू शकतात बुद्धिमत्तेसाठी, किंवा तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही फक्त प्रश्नपत्रिकेवरच करू शकतात. ज्या ठिकाणी तुम्हाला कच्चं काम करण्यासाठीची उपलब्ध अशी जागा दिलेली असते त्या जागेचीच मदत त्या ठिकाणी घ्यायची. अशा पद्धतीनं आजचं लेक्चर आपल्याला आवडलं असेल तर निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास अशाच पद्धतीचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, जवळपास हजारपेक्षा जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. अजून तुमचे येणारे कुठे भाऊ बहिणी असतील पाचवी सहावी सातवीमध्ये, त्यांना स्कॉलरशिपच्या साठी सुद्धा आपल्या चॅनलची लिंक पाठवा आणि त्यांना पण तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता एका वेगळ्या घटकाला घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.